Jalgaon जिल्ह्यामध्ये मागील 24 तासात संततधार आणि मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जामनेर तालुक्यातील 4 गावांना पुराच्या पाण्याचा फटका बसला आहे. जामनेर तालुक्यातील 4 गावांमध्ये पुराचे पाणी घुसले आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आज जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासह जामनेर शहरातील तहसीलदार यांनी नुकसानग्रस्त गावांची पाहणी केली. त्याचबरोबर नुकसान झालेल्या गावांना मदतीचे आश्वासन देण्यात आले आहे. या गावांमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वित्तीय हानी मोठ्या प्रमाणावर झाली आहे. अनेक नागरिकांना या पावसाच्या पाणीमुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरणाचे 18 दरवाजे उघडण्यात आले आहे. त्यामुळे वाघोर नदीला देखील मोठ्या प्रमाणावर पूरस्थिती निर्माण झाली आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी दौरा केल्यानंतर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना मदतीचे आश्वासन दिले आहे. त्याचबरोबर राज्य आपत्ती पथक तैनात करण्यात आले आहे. Mohan Dubey, News State Maharashtra, Jalgaon.